नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आंबट, गोड, तिखट, चटपटीत अशी कैरीची चटणी पाहणार आहोत. अशी चटणी जेवण करताना ताटामध्ये असेल तर जेवण तर पोटभरच होणार. अतिशय सोपी रेसिपी आहे, पाहता क्षणी खावीशी वाटणारी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही चटणी बनवण्यासाठी मी एक तोतापुरी कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. सुरुवातीला कैरीच्या देठाकडची साईड काढून घ्यायची आहे आणि कैरीची सर्व साल काढून घ्यायची आहे. साल थोडीफार कडवट असते, यासाठी साल काढून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने मी कैरीची सर्व साल काढून घेत आहे. आणि ही आपण उकळीत टेचताना साल जर असेल तर पटकन टेचली नाही जात नाही, यासाठी ही साल काढायची आहे. इथं कैरीची साल काढून झालेली आहे. आता या कैरीचे आपण काप करून घेऊया. सर्व कैरीचे इथं काप मी काढून घेतलेले आहेत. आता हे काप काढलेले आपण अगदी बारीक करून घेऊया, म्हणजे पटकन अशी ही कैरी उकळीमध्ये टेचली जाते. यासाठी इथे मी थोडे असे बारीकसर काप करून घेतलेले आहे. या पद्धतीने सर्व कैरीचे मी काप करून घेतलेले आहे. उकळीमध्ये सुरुवातीला आपण 1 चमचा जिरे, 4 ते 5 लसण पाकळ्या आणि अर्धा चमचा मीठ घालून हे टेचून घेणार आहे. सुरुवातीला हे टेचून घेतलं म्हणजे काय होतं, कैरीला सगळीकडे लागलं जातं, यासाठी हे आपल्याला सुरुवातीला टेचून घ्यायचं आहे. खूप बारीक नाही, थोडंसं जाडसरच आपल्याला हे टेचायचं आहे. बघा, इथं हे टेचून झालेलं आहे. यानंतर आपण बारीक कट केलेली कैरी उकळीमध्ये सर्व घालून घेऊया. कैरी घातल्यानंतर आता त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि छोटे एक 4-5 गुळाचे खडे घातलेले आहेत. आणि आता हे सर्व आपण टेचून घेणार आहे. अगदी छान चटपटीत चटणी या पद्धतीने केलेली होती. जर तुमच्याकडे उकळी नसेल तर मिक्सरमध्येही जाडसर बारीक केली तरीही चालेल. अगदी खूप बारीक न करता आपल्याला ही अगदी थोडीशी जाडसरच टेचून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने इथे मी थोडीशी जाडसर टेचून आपली कैरी तयार झालेली आहे. आता ही तयार कैरी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गॅसवर कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालून एक 5-6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि यामध्ये अर्धा छोटा कांदा बारीक कट करून घालायचा आहे. अर्धा चमचा हिंग घालून परतून घ्यायचं आहे. हे आपल्याला जास्त परतायचं नाही, अगदी थोडंसंच परतायचं आहे. ते परतून झालं की त्यामध्ये आपण टेचून घेतलेली कैरी घालायची आहे आणि अगदी अर्धा मिनिट बरंच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तिखट आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी छान चटपटीत अशी कैरीची चटणी आपली तयार झालेली आहे. बनवायला खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. मस्त अशी चटपटीत कैरीची चटणी आपली तयार आहे. Thank you.